नमस्कार, ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपणा सर्वांचं मी sagar hange मनपूर्वक स्वागत करतो. आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या, निकाल लागला, सरकार स्थापन झालं आणि पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली ती म्हणजे वेगवेगळ्या ज्या महानगरपालिका आहेत त्यांच्या जाहिराती कधी येणार आणि त्यातली सगळ्यात महत्त्वाची महानगरपालिका म्हणजे nashik महानगरपालिका. मागच्या अनेक महिन्यांपासून आपण वेगवेगळ्या माध्यमातून ऐकतोय की nashik मनपाची जाहिरात येणार, पण वेगवेगळ्या कारणामुळे ती जाहिरात आजपर्यंत आली नाही. आता याच जाहिरातीबाबत पुन्हा एकदा वृत्तपत्रामध्ये एक नवीन बातमी आलेली आहे. त्याच बातमीच्या अनुषंगानं आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने तीन मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. पहिला मुद्दा म्हणजे किती जागा रिक्त आहेत, दुसरा मुद्दा ही जी परीक्षा होणार आहे महानगरपालिकेची ही कोण घेणार आहे, आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ही जाहिरात नेमकी येणार कधी. चला तर मग पुढच्या 2 ते 3 मिनिटांमध्ये या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. या वृत्तपत्रामध्ये ही बातमी आहे बघा, सकाळ वृत्तपत्र आहे, 2 दिवसापूर्वीचीच बातमी आहे. यामध्ये महापालिकेत रिक्त असलेल्या जवळपास 2800 पदांबरोबरच नवीन आकृतीबंधाला मंजुरी मिळावी यासाठी प्रशासनाकडून राज्यात नव्याने सत्ता स्थापन झालेल्या सरकारकडे प्रयत्न केला जाणार आहे. आता बघा, या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की nashik महानगरपालिकेमध्ये सध्या 7082 पदं मंजूर आहेत आणि त्यापैकी 2800 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. याच्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की nashik महानगरपालिकेमध्ये जे आता अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्यावरती कामाचा किती मोठा ताण असणार आहे आणि लवकरच ही जाहिरातसुद्धा आता येणार आहे. म्हणजेच पहिला मुद्दा क्लिअर झाला की या ठिकाणी 2800 पदं मंजूर आहेत, 2800 पदं रिक्त आहेत. आता बघा, मागच्या काही वर्षापूर्वी 14,000 सुधारित आकृतीबंध जे आहेत त्या जागांचा ते शासनाला पाठवला होता तत्कालीन आयुक्तांनी, पण त्या 14,000 ज्या नवीन जागा होत्या आकृतीबंधानुसार त्याला काही शासनाने मंजुरी दिली नाही. त्यानंतर आता मागच्या 3 ते 4 महिन्यापूर्वी पुन्हा एकदा 9016 सुधारित जागांचा आकृतीबंध शासनाला सादर केलेला आहे महानगरपालिकेच्या वतीनं, पण त्याच्या मंजुरीची प्रतीक्षा अजूनही आपल्याला आहे. आता सुधारित आकृतीबंधाला मंजुरी मिळेल न मिळेल तो पुढचा मुद्दा आहे, पण आता जे पदं मंजूर आहेत त्यातील 2800 पदं रिक्त आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे ही पदं तरी आता भरावीच लागणार आहेत हे लक्षात घ्या. मग आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मागच्या वेगवेगळ्या निवडणुकांमुळे, आचारसंहितामुळे ही पदं भरली गेली नाहीत. पण आता बघा पुढे काय म्हटलं या ठिकाणी. मग आता ही बाकीची पुढची माहिती या ठिकाणी दिलेली आहे, ठीक आहे. आता या पुढे आता आपल्याला सगळंच वाचायचं नाही आहे. यात असं म्हटलेलं आहे की आता नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये साधारणतः या भरती प्रक्रियेला सुरुवात होईल अशी दाट शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ही परीक्षा नेमकी घेणार कोण आहे, तर या ठिकाणी हे कन्फर्म झालेलं आहे की महानगरपालिकेने IBPS आणि TCS या दोन्ही कंपनीसोबत पत्रव्यवहार केलेला होता. त्यातील IBPS कंपनीने स्पष्टपणे सांगितलं की आम्ही वेगवेगळ्या कारणामुळे ही परीक्षा आम्ही घेऊ शकणार नाही. त्यामुळे आता TCS सोबत करार झालेला आहे आणि TCSच महानगरपालिकेची परीक्षा घेणार आहे. त्यामुळे दुसरा आणि तिसरा मुद्दाही क्लिअर झाला की ही परीक्षा जी आहे ती TCSच्या माध्यमातून होणार आहे आणि जाहिरात जी आहे ती आपली पुढच्या साधारणतः 1.5 महिन्यात ही जाहिरात येईल याची दाट शक्यता आहे. आता मग तुम्हाला तयारी करत असताना TCS पॅटर्ननुसार तयारी करायची आहे. वेगवेगळ्या परीक्षा ज्या आता TCSने घेतलेल्या आहेत मागच्या काही काळामध्ये, त्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला बघायच्या आहेत, जेणेकरून TCS नेमकी परीक्षा कशी घेते याचा अंदाज तुम्हाला येईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या महानगरपालिकेच्या परीक्षेच्या माध्यमातून वेगवेगळी पदं भरली जातील. त्यामध्ये मग काही अधिकारी संवर्गाची पदं असतील, काही क्लर्क टायपिस्टची पदं असतील, शिपाई संवर्गाची पदं असतील, ठीक आहे, वेगवेगळ्या विभागामधली अभियंताची पदं असतील, ठीक आहे. तुम्ही कुठल्याही पदासाठी इच्छुक असाल तरी एक लक्षात घ्या, या सरळ सेवेच्या माध्यमातून परीक्षा होतात, त्यामुळे यांचा जो अभ्यासक्रम आहे तो मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता आणि GK GS हाच अभ्यासक्रम आहे. तेव्हा सरळ सेवेची चांगली तयारी करा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या विभागाच्या परीक्षा देता येतील आणि कुठे ना कुठे तुमचं सिलेक्शन निश्चितपणे होईल. तर ही एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती, त्यानिमित्ताने आजचा हा व्हिडिओ होता. तर विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, सरळ सेवेची तयारी करत असाल तर ignite academy ची आपली सरळ सेवेची ही एक रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचचा आत्तापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना फायदा झाला आहे, तुम्हालाही नक्कीच याचा फायदा होईल. तेव्हा ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरवर संपर्क करा आणि अशाच प्रकारे स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच ignite academy चे हे YouTube channel subscribe करा.